नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर येथील Mauli new modern English school व माऊली प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर करत ही दिंडी सर्व गावातून काढण्यात आली. यावेळी या दिंडीची सुरुवात दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार दिलीप आरसूळ व बर्दापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी अभिजित अंजान यांच्यासह मुख्याध्यापक Tanaji More, new modern English स्कूलच्या मुख्याध्यापिका सुकुमार मोरे देशमुख, कल्पना भागवत यादव, पूजा नामदेव देशमुख, संस्कृती विभाग प्रमुख रागिनी जाधव, आरती दुबे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापिका सुकुमार मोरे देशमुख यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी देशमुख सुकुमार नरसिंग. मी Mauli new modern English school या ठिकाणी प्रिन्सिपल या पदावर कार्य करत आहे. या शाळेमध्ये आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करतो. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना टॅलेंटेड कशा पद्धतीने होईल, संस्कारित विद्यार्थी कशा पद्धतीने होईल या ठिकाणी आम्ही कार्य करत असतो. म्हणजेच या ग्रामीण भागामध्ये एक चांगल्या पद्धतीने दर्जेदार शाळा निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रत्येक वर्गामध्ये कॅमेरे, प्रत्येक वर्गामध्ये TV अशा पद्धतीने आम्ही शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञान देत आहोत. आमचे जे शिक्षक आहेत ते शिक्षक खूप निष्ठावान आणि टॅलेंटेड आहेत. ते आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून ग्रामीण भागामधील एक चांगल्या पद्धतीची शाळा कशी निर्माण होईल, जेणेकरून पालक ज्यांचा ओढा शहराकडे आहे तो ओढा कमी करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. म्हणजेच या माऊलीच्या माध्यमातून, आज ज्या दिंडीच्या माध्यमातून आम्ही आमच्या शाळेमधील उत्कृष्ट विद्यार्थी बनवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. योगेश्वरी दर्शनचे आणि दिलीप सरांचे मी आभार मानते की ते.
एकीकडे आपण विठ्ठलाच्या दर्शनाला आषाढी एकादशी निमित्त गर्दी असल्याने काही जण जाऊ शकत नाहीत, तसेच तेथील भजनाचा आनंदही घेऊ शकत नाहीत. परंतु या शाळेने साक्षात विठ्ठल रुक्मिणी पालखी वारकरी पताका घेऊन निघालेली दिंडीचे आयोजन करून विद्यार्थ्यांना एक वेगळीच पर्वणी दिली आहे. यावेळी विद्यार्थीही आनंदी होते.
माझे नाव मोरे साक्षी महादेव आहे. मी बर्दापूरात राहते. My school name is Mauli Primary and Secondary School, Bardapur. मी इथे पहिलीपासून शिकते. माझ्या शाळेत वेगळे वेगळे कार्यक्रम होतात, तसेच आनंदनगरी रांगोळी स्पर्धा होतात. इथं ही शाळा खूप छान आहे, तसेच शिक्षक छान आहेत, शिकवितात छान.
माझे नाव चव्हाण विराट बाप्पासाहेब आहे. माझ्या शाळेचे नाव माऊली प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आहे. माझे गाव हातोला आहे. मी पाचवी या वर्गात शिकतो.
विशेष म्हणजे या शाळेची सुरुवात 2014-2015 या वर्षापासून झालेली असून या दोन्ही शाळेमध्ये जवळपास 930 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेने अल्पावधीमध्येच खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केली आहे. विद्यालयाच्या दहावीच्या 5 बॅच बाहेर पडल्या असून शाळेचा रिझल्ट दरवर्षी 100% असतो. शाळेमधून विविध स्पर्धा परीक्षेला विद्यार्थी बसविले जातात. त्यामध्ये Junior IAS, Olympiad, MTS, scholarship, Navodaya या परीक्षेमध्ये विद्यार्थी तालुका जिल्हा स्तरावर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यश प्राप्त करत आहेत. त्याचप्रमाणे खेळामध्ये सुद्धा विद्यार्थी जिल्हास्तर राज्यस्तरावर सहभागी झाले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी विद्यार्थ्यांच्या बरोबरीने घेऊन जाता यावे यासाठी शाळा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करीत आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
सुधीर, मी इयत्ता 10वी या वर्गात शिकते. मी जवळगाव या गावची आहे. माझ्या शाळेचे नाव माऊली प्राथमिक व माध्यमिक विद्यालय बर्दापूर. मी ह्या शाळेत 7वीपासून आले, पण मला ह्या शाळेत एवढे चांगले अनुभव मिळाले की यापूर्वीची शाळा मला आठवत देखील नाही. या शाळेत खूप अनुभवी शिक्षक आहेत. यावर्षीचा 10वीचा रिझल्टही खूप चांगला लागलेला आहे. आमच्या शाळेत आषाढी एकादशीचं आयोजन चालू आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी गेटअप केलेला आहे. आमच्या शाळेत आषाढी एकादशीचं आयोजन 4 दिवसापासून चालू आहे. शाळेत लेझिम, डान्स व पावलांची प्रॅक्टिस ही खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. या शाळेत खूप अनुभवी शिक्षक आहेत.
गावातील विविध चौकात या विद्यार्थ्यांनी विविध नाटिका सादर केल्या, तसेच विविध नृत्याच्या कलाही सादर केल्या. टाळ मृदुंगाचा जयघोष करत एक वेगळाच आनंद निर्माण झाल्याचे विद्यार्थी यावेळी बोलताना सांगतायत.
My name is Sheikh Farhan Mohammed. I study in 6th class. I am in this school from nursery. I study so better. I have scholarship in this. I so thank this school to become me a good human being and
येथे इंग्रजी माध्यमाची नर्सरी ते आठवीपर्यंत शाळा चालते, तर सेमी माध्यमाची नर्सरी ते दहावीपर्यंत शाळा अगदी आनंदाने चालते. विशेष म्हणजे पालकांचेही मोठे सहकार्य लाभते. त्यांनीही यावेळी बोलताना आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव सरसाटे स्मिता विजय. मी नर्सरीपासून ह्या शाळेत शिकते. माझ्या शाळेचे नाव माऊली प्राथमिक व माध्यमिक विद्यालय बर्दापूर. ह्या शाळेत खूप चांगले शिकवतात व ह्या शाळेत शिक्षक खूप अनुभवी आहेत. मला हे शिक्षण खूप आवडते आणि गॅदरिंग ते घेतात व मी त्या खेळामध्ये मी सहभागी होते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या शाळेत आषाढी एकादशी साजरी केली जाते.
ग्रामीण भागातील विद्यार्थी हा उत्तम दर्जेदार शिक्षण घेऊन पुढे आला पाहिजे, यासाठी तानाजी मोरे यांनी शाळेची सुरुवात केली. त्यांना सुकुमार मोरे देशमुख यांच्यासह सर्व शिक्षक वृंद उत्तम साथ देत आहेत. तसेच गावकऱ्यांचेही मोठे सहकार्य लाभत आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या पालकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव कल्पना भागवत यादव. या शाळेमध्ये माझे समृद्धी भागवत यादव हा विद्यार्थी चौथी या वर्गात शिकत आहे. जी ग्रामीण भागापर्यंत उत्कृष्ट असं शिक्षण आणण्याचं जे ते काम करतात, सातत्य चालू आहे त्यांचं, खूप सक्सेस झालेलं आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे की संस्कार आणि शिक्षण ह्या दोन्हीतला फरक ह्या शाळेमध्ये आहे. संस्कार पण आहेत आणि शिक्षण पण आहे.
सर्व गावातून काढलेल्या या दिंडी सोहळ्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला आहे. त्याचबरोबर गावकऱ्यांनीही या शाळेचे कौतुक करत या दिंडीसाठी फराळीचे आयोजन केले होते.
आम्ही सर्व राहणार बर्दापूरचे. आखाडी एकादशी निमित्त केळं वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आमच्या इथं 2-3 संस्था आहेत, त्या तिन्ही संस्थाला सर्व गावकऱ्यांनी मिळून केळं वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी दरवर्षी पण असाच उत्साहामध्ये हा कार्यक्रम केला जातो आणि फळवाटप असेल, बिस्किट असेल, नाश्ता असेल, जी काय घडल आमच्या हातानं दरवर्षीप्रमाणे वाटतो.
या दिंडीत छोटे वारकरी अतिशय सुंदर नटून थटून आले होते. आषाढी एकादशीनिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेऊन यावेळी गावकऱ्यांनीही आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
मी या ठिकाणी Mauli new modern English school बर्दापूरमध्ये पालक या नात्याने बोलत आहे. माझा विद्यार्थी श्रेयश नामदेव देशमुख आणि श्रेया नामदेव देशमुख हे दोघे आहेत. तर मोरे सर आणि मोरे मॅडम यांची जी सातत्याने प्रक्रिया चालू आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण कशाप्रकारे भेटले पाहिजे आणि ते कशाप्रकारे पुढे गेले पाहिजेत, याची प्रक्रिया त्यांची अत्यंत सातत्याने ती चालू आहे.
तसेच आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम जे घेतले जातात, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवला जातो आणि पालकांनाही या ठिकाणी सहभाग नोंदवण्याने सांगितला जातो. तसेच सर्वांचे सांस्कृतिक विभाग तसेच सर्व शिक्षकांचे माऊली इंग्लिश स्कूलमधील मी सर्वांचे आभार मानते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त गावामध्ये लहान लहान चिमुकल्यांची दिंडी निघाली, तरी त्या निमित्ताने आम्ही सर्व गावकरी मंडळींनी त्यांना केळींचा खाऊ वाटप केला. त्याबद्दल आम्हाला खूप खूप चांगलं वाटलं.
या शाळेत वर्षभर शिक्षणाबरोबर विविध कार्यक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना एक वेगळी पर्वणी दिली जाते. त्यामुळे पालकही आनंदी असतो. या दिंडीने पूर्ण परिसर विठ्ठल नामाच्या जयघोषाने दणाणून गेला होता. यावेळी सांस्कृतिक प्रमुख रागिनी जाधव यांनीही अधिक माहिती दिली आहे.
या ठिकाणी या दोन्ही शाळेचं मी सांस्कृतिक विभाग म्हणून काम करत आहे. आमच्या शाळेमध्ये असंख्य असे विद्यार्थी आहेत. आमच्या शाळेमध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. फक्त आषाढी दिंडीच नाही तर वर्षभरात येणारे प्रत्येक सण उत्सव, मग ते नॅशनल फेस्टिवल असतील किंवा आपले सांस्कृतिक फेस्टिवल असतील. आम्ही या ठिकाणी नवरात्रीमध्ये दांडिया डान्स तसेच दिंडीच्या निमित्ताने 26 जानेवारी, 15 ऑगस्ट या निमित्ताने लेझिम पथक आमच्याकडे एक उपलब्ध आहे, लेझिम बसवतो. आमच्या या शाळेमध्ये सर्व टीचर्स हे खूप अनुभवी व चांगल्या प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान देतात.
या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन, हस्तकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, शैक्षणिक सहलीचे आयोजन, क्षेत्रभेट, पौराणिक वस्तूंचे प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, गणित दिवस, भाषा दिवस अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तसेच प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने सर्व शिक्षक सहभागी असतात. यात रणजित गायकवाड, विश्वनाथ पवार, कृष्णा जोशी, दिलीप पवार, शेख फिरोज, सुरकाळे गंगाधर, धायगुडे किशोर, कुंभार संदीप, गुजर sir, Mane, Kashibai madam, Kardile Savitri madam, Kamble Seema, Shingare Usha, Jadhav Ragini, Dubey Aarti, Sonawane Priyanka, Watikar Yogini, Puri Shinde Male, Lagaskar Kadam Ade, Chinchkar Garad हे सर्वजण सहकार्य करत असतात. आजही या कार्यक्रमात सर्वांनी सहकार्य केले. यावेळी उपस्थितांचे आभार उषा शिंगारे यांनी मानले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.